Welcome back to my mom's channel. तो आज हम आए तारकली बीच पे। हमारे साथ है हमारे फैमिली फ्रेंड्स, उनके दो बेटे जिनका नाम है ओजस और रुधान। तो प्लीज़ वीडियो एंड तक देखना, लाइक शेयर सब्सक्राइब करना। तो चलो अभी देखते हैं बीच का व्यू कैसे, मैं बहुत एक्साइटेड हूँ। चलो
तर इकडे आलेलो आहोत आम्ही तारकलीला. तुम्हाला अर्जुनने सांगितलंच आहे. तर इकडे आहे ना समोर तारकली बीच आहे आणि बीचच्या एकदम शंभर मीटरवरतीच आम्ही आमचं एक रिसॉर्ट बुक केलेलं होतं. खूप सुंदर असं रिसॉर्ट होतं आणि नवीनच ओपनिंग झालेलं होतं. त्याच्या आम्ही फर्स्ट आम्हीच होतो तिथे. त्यामुळे रूम्स वगैरे कॉटेजेस वगैरे खूप सुंदर होत्या. ॲक्च्युली मी तिथलं शूट नाही घेतलं आणि वॉकिंग डिस्टन्सवरतीच हा बीच आहे. तर इकडे आमचे फॅमिली फ्रेंड्स वगैरे होते आणि मुलं वगैरे. तर आम्ही पुढे निघून आलेलो होतो. आमचे मिस्टर वगैरे पाठीमागणे येत होते आणि मुलांनी बीच पाहून ओजस तर खूप खुश झाला आणि अर्जुनही खूप खुश झाला. दोघेही पळत पळत पुढेच गेले ते. आम्ही कोकणात बऱ्याचदा फिरायला आलो, पण तारकलीला फर्स्ट टाईम आलो होतो. पण आम्हाला कोणतीही राईड करायला नाही मिळाली इकडे येऊन.
गाइस, हम पहुंच चुके हैं बीच पे। तो जैसे कि आप देख रहे हो व्यू कितना अच्छा है और वहाँ पे आपको जैसे कि दिख रहा है वहाँ पे एक आइलैंड टाइप का कुछ तो है और यहाँ पे कितने सारे पेड़ है, वहाँ पे एक गाय है। जैसे बीच का व्यू बहुत अच्छा है। अभी हमारा प्लान बना है हम स्कूबा डाइविंग करने वाले हैं। यहाँ पे है लेकिन अभी वो बंद है क्योंकि बारिश का मौसम है। तो अगर तुमने इनकेस चालू की तो हम ट्राई करेंगे और हम उस पार्ट को वीडियो में ऐड करेंगे। तो चलो मिलते हैं।
तर आम्ही इकडे बीचवर आल्यावरती मी मुलांचे थोडंसं फोटोशूट वगैरे रील वगैरे शूट केलं आणि मुलं इथे बीचवरती मस्त एन्जॉय करत आहे. आणि ॲक्च्युली मुलांना खूप साऱ्या राईड्स करायच्या होत्या. मुलांचं होतं की मला स्कूबा डायव्हिंग वगैरे करायचं, मम्मा बनाना राईड्स वगैरे करायचे. पण इकडे पावसाचं खूप वातावरण होतं, त्यामुळं इकडे सगळ्या राईड्स वगैरे सगळं बंद होतं. इकडे मुलांनी खूप छान एन्जॉय केलं आणि जास्त आम्ही काय ब्लॉग शूट नाही केलेला, पण जो काही केला तो छोटा छोटा क्लिप मी ॲड करून टाकलेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.